आताच मी सुटलेली आहे शाळेतून, निघाले आणि आता आम्ही चाललोय. मला तर लागले खूप भूक आणि आज तर काय चपाती भाजी बनवली होती, कारण की माझ्या मिस्टरांना सुट्टी होती. बघू शकता ड्रायव्हर आपले धन्नूचे आपले ड्रायव्हर जे आहेत ना, सो ते गाडी चालवत आहेत.
मला पाहिजे
आणि कसे तुम्ही सर्व? मस्त ना? I hope so तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल, मजेत असाल. तर आपल्या ह्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते, welcome welcome करते. सगळेजण आहेत पाठीमागे आणि आता आपण चाललोय मस्तपैकी. गाडीवरती फिरायला कोणाला नाही आवडत बाई, मला तर फार आवडतं. बट <laughs> हे म्हणतायत गाडीवरती नुसतं फिरायला आवडतं आणि त्यांना सांग की मला पेट्रोल टाकायला अजिबात आवडत नाही. मी तर एक रुपया देत नसते पेट्रोल पेट्रोलला. हां, बिंदासपणे फिरायचं म्हणाल, कुठे जायचं म्हणाल तर आपली गाडी बाय हाय परमेश्वराच्या ह्याच्याने, वाईट बरी का होईना आहे आपली ॲक्टिवा चांगली. दहा वर्ष झाले आपल्या गाडीला आणि त्याच्यामुळे आता तर खूप भूक लागले, म्हणजे बोलू पण शकत नाही, इतकं ताण आलंय मला भुकेचं, इतकं हे वाटतंय ना. आता कुठलं तरी हॉटेल बघावं आणि गप्पणी जाऊन काहीतरी ऑर्डर करावी, मग काही असू दे ते, हलकतला हलका नाश्ता वगैरे मिळाला तरी पोटाची भूक खूप महत्त्वाची आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत इथे सेक्टर तीनला. हा नाला आहे इकडे सेक्टर तीनचा आणि इकडून राईट मारतो, लेफ्ट मारतोय आता. आणि हे नवीन ब्रिजचं काम दिसतंय का तुम्हाला, चालू आहे. आणि ही शॉर्टकट वे आहे, इकडूनच सेक्टर तीन लगेच लागणार आहे तुम्हाला. तीन म्हणजे लागलं ऑलरेडी, बट तीनचं जे गार्डन आहे ना ते इकडे लागणार. आता गाडीवरती अशी बसले त्याच्यामुळे मला समजून घ्या तुम्ही. ए ए मांजरी मधीच आली मांजर. आणि इथे एक आहे स्कूल, युरो स्कूल म्हणून आहे, ब्लू कलरचं दिसतंय का तुम्हाला? हा दिसतंय का? दिसतंय नसेल दिसत ना, यांच्या टकल्यामुळे दिसत नसेल. दिसतंय का हे ब्लू वाला? हा, तर हे आहे युरो स्कूल. इकडे फक्त ॲक्टिव्हिटीजसाठी ते स्कूल सेपरेट बांधलेलं आहे. पण हे इकडचं जे स्कूल आहे ना ते सेक्टर नाईन्टीनचं, ते इंटरनॅशनल स्कूल आहे, त्याच्यामध्ये सगळ्याच फॅसिलिटीज आहेत आणि खूप सुंदर स्टडी पण आहे. शिक्षकांची भरती सगळं सगळं खूप वेल अँड गुड आहे आणि मला तर फार आवडतं ते म्हणा. इकडे एक बुद्धविहार आहे आतमध्ये छोटंसं, आणि हा आलेला आहे गार्डनवाला एरिया. आणि इकडे सगळ्यांच्या गाड्याच लागलेल्या असतात त्या पार्किंग झोनला बघाल तर. आणि हे गार्डन आपलं मोठं सेक्टर तीनचं राज राजीव गांधी उद्यान बघू शकता इथे, राजीव गांधी उद्यान हे मोठं पार्क आहे मस्त. आणि निर्वीला तर इकडेच घेऊन येतो आणि शॉर्टकट वेने तर पटकन यायला पण मिळतं.
त्याला गेल्यावर बंद करा, नंतर मग जाताना करा.
का नाही करणार बंद? नाही करणार, नाही करणार.
पाठ
काय करायचं करून घ्या, करणार.
नाही मी येत नाही तुझा म्हण.
हा मग मी जाऊन करणार, खाणार पिणार मस्त आणि मजेत येणार. तुला नाही देणार पण, एवढं लक्षात ठेव.
खवडा बघ कसा लपवतो, फक्त लपवायचीच कामं करतो खरं सांगते. चला तर मग आता जाऊया आपण हॉटेलला. तर आम्ही चाललोय वृषाली हॉटेलला चाललोय फायनली. दुसरं काही हॉटेल दिसलंच नाही आम्हाला, आम्हाला वृषालीच आवडते. चला तर मग वृषाली हॉटेलला चाललोय मस्तपैकी. तर काय मला समजत नाही, उभी आहे, हाय हाय बाय बाय करते. आणि हे बघा, तर चला वृषाली हॉटेलला चला. वृषाली दिसतंय का? वृषाली उलट दिसत असेल, मी फ्रंट कॅमेरा लावला म्हणून.
होतो वृषाली हॉटेलमध्ये. तिथे बघू शकता वृषाली हॉटेलमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. मी आणि माझे हसबंड मिस्टर लकी, जे नावाप्रमाणे लकीच आहेत. सो असो, by the way photo section इथं माझं चालू होतं आणि त्यांचं डोके बघायचं होतं, इतकं फिरलं होतं ना, इतकं सटकलेलं होतं बाई. त्यांना पण घेतलं व्हिडिओमध्ये, बघितलं लगेच इग्नोर. त्यानंतर ऑर्डर आली आमची च फ्राईड राईस आणि मागवलं होतं आम्ही नूडल्स. तर खूप छान छान आणि गरम गरम होतं, त्याच्यामुळे इतकी टेस्ट भन्नाट लागत होती ना. आणि आम्ही खूप दिवसानंतर गेलो होतो हॉटेलला, कारण की यांचा फ्रायडेला सुट्टी असते आणि हेच फ्रायडेची सुट्टी आम्ही एन्जॉय करायला. आणि मी जेवण बनवलेलं नव्हतं, सकाळी फक्त चपाती भाजी केली होती, तर दुपारी जेवण तर मोबाईल मी खाली ठेवलं, because काय यांना आवडत नाही मी व्हिडिओ कुठेही हॉटेलमध्ये जाऊ दे, कुठे फिरायला गेलं तर म्हणे व्हिडिओ काढून, व्हिडिओ काढल्यानंतर लोकांना कळणार कसं नाही मी कुठे गेले काय गेले, तर बरोबर की नाही काहीच. तर माझ्या नवऱ्याला सांगणार कोण. नंतर मी घेतला आणि फ्रंटला ठेवला, तरी देखील इतके हेडेक झालं ना त्यांना खाता खाताना आणि एन्जॉय करत होते फूड मी. त्यानंतर आमच्याकडे आला होता फ शेजवान फ्राईड राईस, इतका टेस्टी, इतका भन्नाट ना. बघितलं, राहू दे बोलत होते मी का, तर तू लगेच कट करायला चालला होता. म्हटलं राहू दे, तुला काय प्रॉब्लेम, माझा व्हिडिओ चालू आहे ना. तर मग असं, आणि हा वेटर असा बघत होता ना माझ्या <laughs> बघितलं ना त्याचे हे, म्हटलं बाई व्हिडिओ काढते, सगळेजण बघताय, त्यांचा प्रॉब्लेम काय. तरी पण बाजूची सीट ना सगळी खाली झाली होती, कोण नव्हतं म्हणून मी जस्ट व्हिडिओ काढत होते. घेतला मी आणि मी बघत होते की ह्याला जास्त तर गेला नाही ना. मग मी चेक केलं तर नाही नाही मला थोडासा जास्त आला होता. हा परत आला कोल्ड्रिंक घेऊन छोटीशी. ठीक आहे, तर आम्ही फूड एन्जॉय करत होतो आणि वृषालीमधलं हे खूप छान आहे, टेस्टी आहे आणि ऐरोलीमधलं फेमस हॉटेल आहे वृषाली म्हणून. तर कधी तुम्ही ऐरोलीमध्ये आलात तर नक्कीच व्हिजिट करा वृषाली हॉटेलला, खूप टेस्टी आणि खूप छान आहे, भन्नाट आहे याची टेस्ट आणि चव. पण मला हे फ्राईड राईस आणि शे नूडल्स फार आवडलं शेजवानवालं आणि मी फूड एन्जॉय केलं. खूप दिवसानंतर मी बाहेरचं खाल्लं होतं, नाहीतर एक तरी फेरी व्हायची महिन्यातनं एकदा दोनदा तरी जायचोच आम्ही. ठीक आहे, कारण की इथलं ना चायनीज फूड म्हणाल तर मला फार आवडतं. एक त्यांची दाल खिचडीमध्ये खूप छान आहे आणि व्हेज कोल्हापुरी खूप छान आहे. हे म्हणजे मोस्टली व्हेज पण छान आहे असतं आणि नॉनव्हेज पण छान असतं. तर मी फूड एन्जॉय केलं, कारण की इथे ना म्युझिक लागली होती आणि म्युझिक लागले असल्या कारणाने कॉपीराईट पण येऊ शकतो आपल्या व्हिडिओला, त्याच्यामुळे मी ते स्किप करून मी माझा व्हॉईस थोडं टाकते, कारण की काय खाल्ल्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. आता आम्ही आलेलो बाहेर, तर आपला ओरिजिनल व्हॉईसमध्ये तुम्ही ऐकू शकता. ठीक आहे, तर चला मग लेट्स.
आलो भाई बाहेर जेवून, पण आजची टेस्ट ना एक नंबर भन्नाट होती, भारी लागलं <clears throat> आणि खूप टेस्टी पण होतं आणि गरम पण होतं. आणि त्यातल्या त्यात पेप्सी म्हणाल तर एक नंबर भाई. व्हॉट्सअप. आता आम्ही चाललोय, म्हणजे हे मला घेऊन चाललेत गाडीवरनं, पण मी एकटीच जाणार आहे मुत्तूटमध्ये. मुत्तूट फायनान्समध्ये जायचं आहे आपल्याला, एक काम आहे ते करायचं आहे. आणि मग तिथून निघणार आहोत आणि घरी येणार आहे, कारण की निर्वी पण येणार आहे घरी, निर्वीची शाळा सुटणार आहे. सो
नाक्यावरच होतं.
ते नाक्यावर होतं, पण तेच ते आलंय की दुसरं अजून एक होतं,
नाक्यावर ओनली खानावळ होती, ते हॉटेल टाकलंय ना.
त्याच मालकाने टाकलंय का? मग मी तेच विचारते. माऊलीवाला आपल्या इथे होता ऐरोलीमध्ये सेक्टर एक ला नाक्यावरती खानावळ होती पण त्यांची, पण त्याने इथे सेक्टर एकोणीस ला पूर्ण हॉटेलच टाकलंय. पण चव म्हणाल तर अस्सल चव मराठी महाराष्ट्रीयन आणि खूप टेस्टी फूड असतं. आणि ते सांगतायत, ते आमचं डिस्कशन झालं.
पण इकडूनच जायचं एवढा फिरून जायचं, वापस नाही जायचं.
हम्म इथून लेफ्ट मारून सरळ ना. हम्म.
एक एक नंबर होता
हे पूर्ण बँकच आहे ना.
आधी काय
हम्म. अरे ते विष्णू सावंतची बायको वारले रे, विष्णू सावंत नव्हता मेला.
बायकोच वाढलं ते नाही का? मी सावंत यांची पत्नी असं लिहिलं होतं.
हा. हम्म. लाईक माझी म्हणते नको मला नवीन ड्रेस घेऊ, मामाने दिलाय ना तोच घालते मी माझ्या बड्डेला, कसं नवीन पाहिजे ड्रेस घ्यायचा तिला. पण ते आत्याने आणि मामाने पाचशे पाचशे रुपये दिलेले ना, त्यांच्या नावाने घ्यायचा.
गावाला.
हा.
त्यांनी वेगळे दिले, त्यांनी वेगळे दिले.
माझे
हम्म.
जास्त कॉस्टली नाही
नाही रे बाबा, सातशे आठशे हजाराच्या आतच. ठाण्यामध्ये हाय रे एक कुठेतरी पोरांचा ड्रेससाठी बघशील तर शॉपच आहे, पण ते
कुठं आहे?
प्राजक्ताला विचारायला पाहिजे.
तुम्ही गेलेले तेव्हा
हा,
तू त्या दुकानात गेलीस, तुला माहित का?
तिने दाखवलेलं, मी कशाला घेऊ? ते कुठून घेतलं माहितीये आम्ही?
हो.
आम्ही कुठून घेतलं ते? असे रोडवरती असतात ना, त्यांच्याकडून घेतलं मी ते. <clears throat>
तो पगार झाला की मग तिला पहिलं आणून ठेवून देऊ.
हा हम्म.
केकची ऑर्डर आपण नाक्यावरच देऊ, इथे आहे ना ते.
पण टेस्ट चांगली आहे का त्याची?
अरे आपण आता ह्याच्या तुझ्या बड्डेत पण मी ना केक आणलेला, तो केक काय टेस्ट नव्हती.
हम्म. अच्छा, किती वाजले आता? हा.
सो चाललोय आता मुथूटमध्ये, वरती ऑफिस, खाली हे सेक्टर पाचचं एरिया आहे आणि इथून चाललोय मी. आतमध्ये घेणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ मला इथं स्टॉप करावा लागणार आहे. तिकडून आल्यानंतर मग कंटिन्यू करूया. ठीक आहे. डिपॉझिट केलेलं इंटरेस्ट आणि हे, आणि आत्ता निघतोय, आता खाली जाते मी. हे थांबले असेल तिकडे वाट बघत, पाच मिनिटात ये. आणि गर्दी पण खाली होती आज, अशी काही एवढी गर्दी नव्हती म्हणा. शनिवारी हॉलिडे येते ना उद्याला, Saturday Sunday off to weekly second fourth आहे सॅटर्डे, त्याच्यामुळे आज घाई केली, नाही तर तारीख उद्याची होती अठ्ठावीस तारीख, आणि त्याच्यामुळे निघतोय आता आम्ही. ठीक आहे, आता काय परत गाडीवर बसायचं आणि निघून जायचं. निघालो आता. गाडीवाला कुठे आमचा? गाडीवाल्याला शोधते. गाडीवाला आया. आता पुढे येऊन थांबायचं की नाही? थांबलाय तिकडे थांबायसारखा पाठी. पेरूचं झाड बघा किती सुंदर आहे.